नमस्कार, मी सुवर्णा, बुलेटिनमध्ये स्वागत. महामेळाव्याचा आजचा दिवस आहे. pankaja munde यांच्या भाषणानंतर गोंधळ उडाल्याचं बघायला मिळालं. महामेळाव्यानंतर पोलिसांचा लाठीचार्ज बघायला मिळाला. भाषणावेळी सुद्धा गोंधळ झालेला होता. pankaja munde यांनी तो गोंधळ शमवण्याचा प्रयत्न केला, आपल्या समर्थकांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांना लाठीचार्ज करावा लागलेला आहे, कारण भाषणानंतर सुद्धा गोंधळ उडाला. pankaja munde यांच्या भाषणानंतर गोंधळ उडालेला आहे, त्यामुळे पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागलेला आहे. प्रचंड गर्दी जमलेली होती. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांच्याशी बोलूया. सिद्धार्थ, भाषण सुरू होतं तेव्हा सुद्धा काहीतरी चलबिचल समर्थकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये दिसून आली. पंकजांनी शांत करण्याचा प्रयत्न केला, पण मेळाव्यानंतर सुद्धा गोंधळ उडाला असं कळतंय. काय अधिक माहिती?
सुवर्णा, pankaja mundeचं भाषण संपल्यानंतर त्या स्टेजवरून खाली उतरताना खूप मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न होते, कारण अनेक कार्यकर्ते डी झोन मध्ये घुसले होते आणि त्या ठिकाणी pankaja munde खाली उतरल्यानंतर त्यांच्या जवळ जाण्याचा कार्यकर्ते प्रयत्न करत होते, मात्र पोलिसांनी त्यांना जाऊ दिलं नाही. त्यामुळे पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये शिवीगाळ, धक्काबुक्की त्या ठिकाणी झाली. शेवटी मोठा गर्दा आणि गोंधळ थांबवण्यासाठी पोलिसांनी त्या ठिकाणी लाठीचार्ज करून जे आहे पोलिसांना तिथून पोलिसांनी कार्यकर्त्यांना हटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही कार्यकर्त्यांनी चप्पल आणि पाण्याच्या बॉटल सुद्धा पोलिसांवर फेकल्या. मात्र एकंदरीतच आता परिस्थिती शांत आहे. pankaja munde सुद्धा सुरक्षित त्या ठिकाणाहून बाहेर पडलेल्या आहेत आणि कार्यकर्ते सुद्धा आता त्या ठिकाणाहून निघत आहेत.
नक्की, मात्र कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. तूर्तास धन्यवाद सिद्धार्थ माहिती दिल्याबद्दल.